जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बंधूनो, बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक द्या, कमेंट द्या, योग्य अशा सर्व काही त्या प्रतिक्रिया पूर्ण करा, एवढीच माझी अपेक्षा आहे. आज वैशाख वद्य पंचमी म्हणजेच आज श्री संत चोखोबा महाराज यांची पुण्यतिथी आहे. आणि या पुण्यतिथीचा सर्वात मोठा कार्यक्रम कुठं होतो तर तो होतो मंगळवेढ्याला. कारण मंगळवेढा येथेच श्री संत चोखोबांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. आणि कालच याच्यावर मी एक व्हिडिओ देखील तुम्हाला दिलेला आहे. गावकुसवाची भिंत कोसळून त्या भिंतीच्या खाली दडपून श्री संत चोखोबांचा अंत झाला, हे तुम्हाला मी कालच सांगितलं होतं. एका मुलाच्या प्रश्नाला उत्तर देत असताना एक मुलगा म्हणाला होता की चोखोबांचा खून पायरी मंदिराच्या पायरीवर झाला. तसं नव्हे बाबा, तर चोखोबांचा अंत गाव कुसवाची भिंत कोसळून आणि त्याच्याखाली दबून चोखोबा आणि त्यांच्यासह असे शेकडो कामगार गाडले गेले. दिवस पावसाळी, तुमच्या माहितीसाठी सांगतो, अविडन कशाचा निसर्गाचा द्या ना तुम्ही पुरावा. दिवस पावसाळीचे वैशाख महिना म्हणजे पूर्ण पावसाळा. पहिले काय सिमेंट गारा, सिमेंटचं लोखंडाचं काय नव्हतं. गारा करायच्या, चिखलाचा गारा करायच्या, दगडावर दगड रचायचे आणि ती भिंतवर चढवायची. हे 10-15 फूट झाल्यानंतर वरची वरची तर निव्वळ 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 म्हणजे मातीची भिंत राहायची, दगडी नव्हे. एकदम एक 15-20 फुटापर्यंत दगडाची उंची राहायची. त्याच्या वरचा जो भाग राहायचा तोही 10-15 फुटाचा, तो मात्र निव्वळ मातीच्या पेंडापासून तयार केलेला. पेंड म्हणजे थोडक्यात मातीच्या कच्च्या विटा. आणि मग दिवस पावसाळे होते, बांधकाम ओलं असेल, ढग कोसळला असेल आणि माती विरून गाव कोसळायला कितीशा उशीर लागणार आहे. आणि अशा पद्धतीनं त्या गाव कुसवाच्यामध्ये चोखोबांचा कोसळून अंत झालेला आहे. तर त्यानिमित्तानं आज मी तुम्हाला श्री संत चोखोबांचे इतंभूत माहिती देत आहे, केवळ माहिती देत आहे, कारण सगळंच काय सांगायचं म्हणलं तर असे अनेक व्हिडिओ लागतील. तर चोखोबांचे पूर्ण नाव सांगतो, चोखोबा सुदाम काकडे. काकडे हे त्यांचं आडनाव आहे. चोखोबांचं आडनाव काकडे. आता चोखा मेळा का म्हणतात तर त्याचं विवरण मी पुढं देतो.
तर चोखोबांचे वडिलांचं नाव सुदाम काकडे, आईचं नाव सावित्रीबाई काकडे, पत्नी श्री संत सोयरा माता, मुलगा कर्ममेळा, बहीण निर्मळा आणि मेहुणे बंका, असा ह्या 5 लोकांचा परिवार कोरेगाव येथे राहत होता, ज्याला तुम्ही आज मेहुणपुरा म्हणता. मेहुणपुरा म्हणजे श्री संत चोखोबांचं जन्मगाव, जन्मस्थान ते मेहुणपुरा. त्याला पूर्वीच्या काळामध्ये काही म्हणत होते ते, पूर्वीच्या काळामध्ये ते त्याला म्हणत होते कोरेगाव. मग कोरेगावचं मेहुणपुरा तरी काय म्हटलं गेलं, किंवा चोखोबाला चोखा मेळा हा शब्द कसा लागला, थोडक्यात उलगडा सांगतो, पण 2 मिनिटामध्ये. हां, श्री संत चोखोबांचा जन्म लिहून घ्या वाटल्यास. श्री संत चोखोबांचा जन्म मकर संक्रांत. आता मकर संक्रांत कधी असते? 14 जानेवारीला असते, सर्वश्रुत आहे. कधी तिथी जर बदलली, अधिक तिथी झाली तर 15 एक जानेवारी येऊ शकते. परंतु श्री संत चोखोबाचा जन्मदिवस हा मकर संक्रांतीवर गणला गेलेला आहे. म्हणून मकर संक्रांत पौषमासे म्हणजे जानेवारी, पौषमासे शके 1190, शके म्हणतोय, शालिवाहन शके म्हणतोय मी, हां, म्हणजेच इंग्रजी तारीख जी इसवी आहे ना ती 1268. आणि चोखोबांचं महापरिनिर्वाण अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. चोखोबांचं महापरिनिर्वाण वैशाख वद्य पंचमी म्हणजे आज, हां, आणि शके 1260, इसवी सन 1338. हां, आता चोखोबांचं अशा पद्धतीचं महानिर्वाण झाल्यानंतर ज्यावेळी श्री भगवान विठ्ठलांना माहीत झालं की माझा चोखाचा अंत झालेला आहे, तर मग त्यांनी नामदेव महाराजांना हुकूम केला. कारण कालच सांगितलं हे, पण आजही थोडंसं सांगतो. हुकूम काय केला तर, जा रे बाबा, माझा चांगला शिष्य चोखोबा महाराज यांचा अंत झालेला आहे मंगळवेढ्याच्या गाव कुसवाची भिंत कोसळून, त्याच्यामध्ये शेकडो लोक मजूर ठार झाले, पण माझ्या चोख्याच्या अस्थी मात्र इथं घेऊन ये, कारण माझ्या परवरात, माझ्या पायरीवर, माझ्याजवळ माझा चोख्या पाहिजे. आणि नामदेवाला सांगितल्यानंतर नामदेव काय म्हणलेत, चोखा माझा जीव, हे पांडुरंगा तुमचाच कसा जीव राहतो चोखोबावर, अहो माझा देखील जीव आहे ना चोखोबावर. मग चोखा माझा जीवा चोखा माझा भाव. आता ते अभंगातून म्हणत नाही, उशीर होईल आपल्याला.
चोखा माझा जीव, चोखा माझा भाव, कुळधर्म देव चोखा माझा. किती मोठेपणा आहे चोखोबांना नामदेवरायाने दिलेला आहे. काय त्याची भक्ती, काय त्याची शक्ती, काय त्याची भक्ती, काय त्याची शक्ती, मीही आलो व्यक्ती तयांसाठी. माझ्या चोखियाचे करीतो जे ध्यान. हे विठोबा पांडुरंगा भगवाना, माझ्या चोखियाचे जो कोणी ध्यान करतो तर त्याच्या संसारामध्ये कधीही विघ्न येत नाहीत. आणि अशा चोखोबांच्या अस्थी मला तुम्ही सांगितल्या की घेऊन ये बाबा म्हणून, आणि म्हणून हे एवढं मोठं कार्य माझ्याकडे दिलेलं आहे. पण देवा एक अडचण आहे की ह्या चोखोबाच्या अस्थी कशा ओळखाव्या त्या? तर बाबा रे, पांडुरंग म्हणाले, बाबा रे, ज्या अस्थिमधून विठ्ठल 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 असा नामाचा गजर येतो ना, ते माझ्या चोख्याचं हाड समज आणि ते तुझ्या अंचलात घे आणि ते घेतल्यानंतर ते घेऊन माझ्या इथं ये. चोखोबा गेले, हे नामदेव महाराज गेले कुठं? मंगळवेढ्याला गेले. मंगळवेढ्याला गेल्यानंतर त्यांनी ते पाहिलं मातीचे ढिगारे वगैरे सगळं इकडं तिकडं तिकडं. अगदी आक्रोश उठलेला होता काही नातलकांचा, नातलग लोकांचा वगैरे, लांबून लांबून आले होते ना लोक मजूर म्हणून. तर मग श्री चोखा महाराजांच्या अस्थी कशा ओळखायच्या? मग आमच्या नामदेव महाराजांनी काय केलं, घेतली अस्थी लावली कानाला, घेतली अस्थी लावली कानाला. काही काही असं झाल्यानंतर एका हाडातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज आला. अरे म्हणले, इथंच माझा चोखोबा आहे म्हणले. मग घेत अस्थी लावत्यात कानाला, विठ्ठल विठ्ठल शब्द ऐकला की मग आपल्या अंचळामध्ये घ्यायच्या, अंचळामध्ये म्हणजे पदरामध्ये घ्यायच्या. आणि मग त्या पदरामध्ये घेतल्या आणि त्या अस्थी संपूर्ण पदरामध्ये घेतल्यानंतर श्री संत नामदेव महाराज पंढरीला आले, पांडुरंगाकडे आले आणि पांडुरंगाला म्हणाले, पांडुरंगा आलो बाबा घेऊन, तुमच्या आज्ञा पाळली आम्ही. मग मग आता काय करायचं? तर राहिली वासना पायासवे आड, राहिली वासना पायासवे जड, आन नाही कोड माझे काही. तुमची कृपादृष्टी असावी मजवरी, तुमची कृपादृष्टी असावी मजवरी, आणि नामयाच्या शेजारी सुखवस्ती करावी. कारण कालांतराने नामदेव गेले तिथं. महाद्वारापुढे मज ठाव द्यावा, हे जी केशवा मागत असे मागणे. काय मागतोय की महाद्वाराच्या ठाई, महाद्वाराच्या द्वारामध्ये मला ठिकाणा द्या. ठाव म्हणजे ठिकाणा द्या. त्याप्रमाणे विठ्ठलाने आपल्या हाताने काय केलं? चोखोबाच्या त्या अस्थिंना महाद्वारात, आपल्या महाद्वारात, पंढरीच्या महाद्वारात, आता तिथी लक्षात घ्या, महाद्वारात वद्य त्रयोदशी, वद्य त्रयोदशी वैशाख शुक्रवारी, वार सुद्धा सांगतो, वैशाख शुक्रवारी काय केली? समाधी दिली. कधी दिली? वद्य त्रयोदशीला दिली. आणि मग महापरिनिर्वाण का झालं कधी? वद्य पंचमी शके 1260 म्हणजे इसवी सन 1338. आणि पंढरीनाथानं आपल्या पायरीजवळ कधी समाधी दिली? तर वैशाख वद्य त्रयोदशी, वैशाख वद्य त्रयोदशी शके 1260 इसवी सन 1338, वार शुक्रवार. आलं पूर्ण लक्षात? ही माहिती अशी मिळणार नाही तुम्हाला कुठेही. शोधला तर शोधल्याने तर सापडलीच की, आता मला नाही सापडली. तर अशा पद्धतीनं आमच्या ह्या चोखोबांचा मोठा गौरव झाला. आणि मग दासगणू महाराज काय म्हणतात? काय म्हणतात दासगणू महाराज? म्हणतात आपल्या एका ओळमध्ये म्हणतात, दिली महाद्वारी समाधी त्या, दिली महाद्वारी समाधी त्या, अस्थि निक्षेपण आपुले हाते, करुणी अनंते पाषाण ठेवी, करुणी अनंते पाषाण ठेवी, राही रुक्माई कुरवंडी करीती, सत्यभामा आरती ओवाळीती, सत्यभामा आरती ओवाळीती. आणि म्हणून चोखोबांच्या मृत्यूनंतर लक्षात घ्या, अजून पॉईंट लक्षात घ्या, चोखोबांच्या मृत्यूनंतर विठ्ठलाच्या दर्शनासाठी ज्यावेळी भक्तगण विठ्ठलापाशी जातो, विठ्ठलाच्या मंदिरात गेला, तेव्हा भगवंताने सगळ्यांना, सगळ्या संतांना सांगितलं, पांडुरंगानं सगळ्या नामदेवासहित सगळ्यांना सांगितलं. काय सांगितलं? मला शिवू नका, मला शिवू नका, मला चोखोबाचे सुतक आहे. अरे देवानं, माझ्या पांडुरंगानं आमच्या चोखोबाचं सुतक बाळावं. एवढा महान तर आमचा चोखोबा होता, एवढा महान होता चोखोबा. आणि म्हणून शिवू नका, मला चोखोबाचे सुतक आहे. अहो, भक्ताच्या मृत्यूचे सुतक पाळणारा देव मनामध्ये ठासून ठासून भरला होता. आमच्या चोखोबांच्या अंतःकरणामध्ये तो नांदत होता. आणि म्हणून म्हणून पंढरीच्या पांडुरंगासाठी काय म्हणतात चोखोबाजी? हां, पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी, पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी, प्रत्यक्ष चक्रपाणी उभा असे, त्रिभुवनी समर्थ ऐसे ते पैतीर्थ, दक्षिणमुख वाहत चंद्रभागा, सकळ संताचा मुकुटमणी देखा, पुंडलिक सखा आहे तेथे, चोखा म्हणे तेथे सुखाची मिराशी, चोखा म्हणे तेथे सुखाची मिराशी, भोळ्या भाविकांशी अखंडित, भोळ्या भाविकांशी अखंडित. तर याप्रमाणे आज श्री संत चोखोबा महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्या अनुषंगाने काय चोखोबा महाराजांवर प्रेम करणाऱ्या मंडळीचे मला फोन येतात, कमेंट्समध्ये येतात. तर अशा ह्या माझ्या काही भावांची नावं देखील तुम्हाला मी सांगतो. आनंद नावयान, आनंद नवयान, नवी दिल्ली. कमलाताई चितेकर, बुलढाणा, देऊळगाव राजा. कारण कमलाताई चितेकर ह्या श्री संत चोखोबांच्या जवळचे पाहुणे आहेत, काकडे. Nanasaheb Ingole, Malkapur. UP Ingole, Yavatmal. Prakash Tayde, Anil Lokhande, Pune. Ashok Gajanan Gaikwad, Panvel. Kailas Shinde, Suryasi, taluka Pathardi, जिल्हा नगर. गजानन पाटील, जळगाव. ठोंबरे पाटील, अहमदनगर. नितीन जाधव, माखणी लोहारा, उस्मानाबाद जिल्हा. आणि आमचे मित्र गोपीनाथ, म्हणजे आमचा गोपू, लय भोपू आहे बरं का तो, गोपू विटेकर, SSS 555 star Sangli. काय दिले तू असू द्या. तर याच्यानंतर चोखोबावर आपलं पूर्णच व्याख्यान दररोजच होईल. त्याच्यामध्ये चोखोबाचं बालपण, चोखोबाचं अभंग लेखन, प्रत्येक अभंगाचं कशा कशा पद्धतीने विवरण केलेलं आहे, चोखोबाने उद्रेक केलेला आहे, चोखोबाने जातीवादासाठी कसा लढा दिलेला आहे. कारण हे कोणालाच माहीत नाही ना. फक्त लोक काय करतात, जोहार मायबाप जोहार तुमच्या महाराचा मी महार, एवढे अभंग घेते ती आणि चोखोबा लय दुबळा होता असे समजतात. या दुबळ्या लोकांनासुद्धा मी उत्तर देतो माझ्या अभंगातून, माझ्या अभ्यासातून. चोखोबांविषयी तुमचा जो गैरसमज आहे तो मला फोन करून विचारा. माझा फोन नंबर आहे 8265075151, 8265075151. ह्या फोनवर मला फोन करा. चोखोबांसंबंधी तुम्हाला कशी माहिती पाहिजे असेल, मी तर तसं तर रोज व्हिडिओवर देणारच आहे, पण जर कोणाला अधिक माहिती कशी माहिती पाहिजे असेल तर मला फोन करा. खुशालीचा तरी फोन करा कमीत कमी, कारण आता मरणाधरणातून उठलो आहे ना मी. हां, मग तर एवढं एवढं बोलतो, थांबतो. 15 मिनटं हो झालेली आहे ती. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. श्री संत चोखा मेळा महाराज की जय हो. चोखा मेळा मेळा हे का लावलं आणि मेहुणपुरा कोरेगावला मेहुणपुरा का म्हटलं, हे उद्याच्या आता व्याख्यानामध्ये सांगेन. आता मी इथंच थांबतो. 15 मिनटं झाले ती. आपला TV काय, आपला मोबाईल काय बरोबर नाही. ठीक आहे.